माननीय जिल्हाधिकारी व पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माननीय अमोल येडगे साहेब यांच्या हस्ते व रोटरी क्लबचे माजी गव्हर्नर रोटेरियन नासिरभाई बोरसदवाला, माजी आमदार श्रीमती जयश्री जाधव, देवस्थान समितीचे सेक्रेटरी माननीय शिवराज नायकवडी, माननीय सुयश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. महिलांना मूलभूत गरज ओळखून रोटरी क्लबने सामाजिक बांधिलकी जपत महिला स्वच्छतागृह उभारण्याचा पुढाकार घेतला. यामध्ये हिरकणी कक्ष व अपंग महिलांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती रोटरीचे प्रेसिडेंट रोटेरियन महेश ढवळे यांनी दिली. उद्घाटन प्रसंगी उपस्थित जिल्हाधिकारी यांनी उपक्रमाचे कौतुक करताना सांगितले की महिलांची स्वच्छतागृह होणे ही गरज आहे. आधुनिक व स्वयंचलित स्वच्छतागृह बनवलेबद्दल स्मार्ट सिटी क्लबचे अभिनंदन केले. या प्रोजेक्टच्या उभारणीसाठी Kolhapur चे दिवंगत माजी आमदार चंद्रकांत जाधव, जाधव इंडस्ट्रीज यांनी सढळ आर्थिक मदत केली असून आंतरराष्ट्रीय फंड उपलब्ध करून घेण्यासाठी क्लब ट्रस्टचे president Rotarian Balasaheb Kadolkar, vice president Rotarian Sanjay Kaka Jadhav, secretary Uday Dikshit व रोटेरियन मानसिंग पानसकर यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. तसेच क्लबच्या सर्व सदस्यांनी योगदान दिले आहे. कार्यक्रमासाठी Rotary moment president Sheetal Dugge, Rotarian Monika Shewale, Rotarian Amardeep Patil, क्लबचे सर्व रोटेरियन अमित जाधव, मनोज गुरव, शक्ती रांगोळे, सचिन शिंदे, स्नेहा भालेकर, सन्माननीय सदस्य परिवार, ज्योतिबा ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी रोटरी क्लबच्या सदस्यांचे व या उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आभार मानण्यात आले. हा उपक्रम इतरांनीही आदर्श म्हणून घ्यावा अशी अपेक्षा रोटरीचे प्रेसिडेंट रोटेरियन महेश ढवळे यांनी व्यक्त केली. सेक्रेटरी रोटेरियन विनायक भालेकर यांची सर्व मान्यवर, ग्रामस्थ, माध्यम प्रतिनिधी यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद वाळवेकर व वनिता ढवळे यांनी केले. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.
अतिशय चांगल्या स्थळी काम करण्याचा मला एक अनुभव वेगळाच आला, कारण पहिला महालक्ष्मी मंदिरामध्ये हे करायचं होतं, पण काही कारणास्तव राहून गेलं आणि या ठिकाणी जागा मिळून जे केलं त्याबद्दल रोटरी क्लब आणि सर्वांचे मी पहिला आभार मानते. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे टॉयलेटचं झालेलं आहे. असे तात्पुरताचे हात पुढे येतील, कारण हे काळाची गरज आहे. आज मला वाटतंय कैलासवासी चंद्रकांत जाधव यांचे हे स्वप्न पूर्तीस आलं असं मला वाटतंय. आणि समाजानं पण नुसतं स्वतः आपण जगून काय उपयोग नाहीये, पण समाजासाठी आपण जगलं स्वतःसाठी तर त्याच्याबरोबर समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो हे प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि समाजासाठी ज्यावेळी आपण काहीतरी करू त्यावेळी त्याचा आनंद वेगळाच होतो. आम्हाला देवा देव अशीच बुद्धी देवो की समाजाला उपयोगी पडण्याची, आणि असेच आणखीन एक पाच सहा टॉयलेट होऊन देत आणि या येथील पर्यटकांची समस्या दूर होऊन देत एवढंच मी म्हणते. आणि इथे असलेले रोटरी क्लबचे सर्व संचालक वगैरे, त्याचप्रमाणे महिला भगिनी, सर्व देवस्थान कमिटीचे मेंबर्स, सगळ्यांचे मी आभार मानते. आणि आजपासून हे उपयोग चांगल्या मुहूर्तावरच होईल असं मी म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.